नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET paper 1 व 2 याबाबत तुम्ही विचारलेल्या सर्व मुद्द्यांची थोडक्यात व मुद्देसूद माहिती देणार आहोत. आम्ही नोट्स पाठवत असताना बरेच विद्यार्थी विचारतात, सर आम्हाला नोट्स पाठवा. नेमके मग नोट्स कुठले पाठवायचे असं विचारल्याच्या नंतर त्यांना त्यांचे विषयसुद्धा सांगता येत नाहीत. त्यांनी निवडलेल्या जे भाषा आहेत, भाषा प्रथम भाषा कोणती, द्वितीय भाषा कोणती, तेच विचारतात आम्हाला की सर आमचे विषय कोणते असतात आणि किती असतात. म्हणून हा व्हिडिओ बनवावा लागला मित्रांनो, की आपण आपले विषय कुठले असतात हे जर आपल्याला माहीत नसेल तर आपण या परीक्षेच्या विषयी किती जागरूक आहोत हे यावरून आपल्याला दिसून येते. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर का तुम्हालाही सुद्धा आपले विषय कोणते, आपण निवडलेल्या भाषा कोणत्या हे जर माहीत नसेल तर तुम्ही जे CTET form भरत असताना तुम्हाला जे कन्फर्मेशन पेज मिळालेलं आहे त्यावर तुमच्या भाषा, प्रथम भाषा कोणती, द्वितीय भाषा कोणती, इतर विषय कोणते आहेत हे सर्व आलेले आहेत. त्याच अनुषंगाने उमेदवाराच्या मनामध्ये अनेक प्रश्न पडतात की सर कोणता पेपर किती मार्काला असतो, प्रथम पेपर जे आहे त्याच्यामध्ये विषय कोणते असतात, दुसरा पेपर आहे त्यामधील विषय कोणते असतात, माध्यम कोणते, या प्रत्येक बारीक सारीक छोट्या मोठ्या उमेदवाराच्या मनामध्ये पडणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेलं आहे. CTET paper देणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाच पाहिजे, जेणेकरून आपल्या परीक्षेमध्ये चुका होणार नाहीत. चला तर मग सुरू करूया. आपला पहिला जो प्रश्न आहे तो पेपर किती गुणांचा असतो, पेपर पहिला किती गुणांचा असतो. तुम्हाला सांगतो मित्रांनो, 150 गुण आहेत. पेपर 1 साठी 150 गुण आणि पेपर 2 साठी 150 गुण. तुमचे दोन्ही पेपर असतील तरी सुद्धा तेवढेच गुण आहेत, 150 150 गुण असेच आहेत दोन्ही पेपरसाठी. आणि कालावधी सुद्धा 150 मिनिटांचाच कालावधी आहे, म्हणजे एका मिनिटामध्ये एक प्रश्न आपला सॉल्व्ह झाला पाहिजे. चला मित्रांनो, आता गुणांचं वर्गीकरण कसं आहे ते पाहूया आपण. पेपर किती वेळेचा असतो? आता सांगितलं की 2 तास 30 मिनिटांचा पेपर असतो, म्हणजे 150 मिनिटांचा पेपर असतो. आपण पेपर सोडवत असताना कशा प्रकारे सोडवायचा आहे काय नाही ह्याबद्दल सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. चला पुढे पाहूया आपण. पेपर कोणत्या भाषेत असतो? द्विभाषिक, हिंदी आणि इंग्रजी. बरेच विद्यार्थी विचारतात की सर पेपर कोणत्या भाषेमध्ये असतो, केंद्राचा पेपर असल्यामुळे इंग्लिशमध्ये असतो का हिंदीमध्ये असतो असं विचारतात. मराठी असते का? काही काही विद्यार्थी तर म्हणतात सर त्याच्यामध्ये मराठीचा पेपर असतो का, केंद्रीय विद्यालय हे केंद्राचं पेपर आहे, CTET परीक्षा आहे, त्या ठिकाणी मराठीचं कसं विचारतील सर? हो बाबा, या ठिकाणी जर तुम्ही प्रथम भाषा किंवा द्वितीय भाषा मराठी हा विषय जर निवडला असेल तर त्या ठिकाणी जरी केंद्राचा पेपर असेल तरी त्या ठिकाणी प्रथम किंवा द्वितीय भाषा जर तुम्ही मराठी निवडली असेल तर तिथे मराठीमध्ये आपला 30 गुणांचा पेपर असतो. आणि भाषा विषय हे भाषेमध्येच असतात. इंग्रजी विषय निवडला असेल तर इंग्रजीचा पेपर 30 गुणांचा इंग्रजीमध्येच असतो. हिंदी विषय निवडला असेल तुमचा, दोन भाषा तर प्रत्येकाला निवडणं कंपल्सरीच आहे, कारण <clears throat> महाराष्ट्रातील बरेच विद्यार्थी प्रथम भाषा म्हणून मराठी या द्वितीय भाषा म्हणून हिंदी निवडतात, कोणी इंग्लिश निवडतात. तर या दोन्ही भाषेचे जे पेपर आहेत ते मराठीचा पेपर मराठीमध्ये, हिंदीचा पेपर हिंदीमध्ये आहे आणि इतर जे पेपर आहे ते बालमानसशास्त्र वगैरे ते बाकीचे सर्व हिंदी आणि इंग्लिशमध्ये असतात. हिंदी किंवा इंग्लिशमधलं आपण जे लिखाण आहे ते वाचन करून ते आपण प्रश्न सॉल्व्ह करू शकतो. चला, भाषा विषयासाठी निवडलेल्या भाषेमध्ये तो आपला पेपर असतो. चला पुढचा बघूया आपण. सामाजिक शास्त्र किती मार्काला असते? बरं, आता सामाजिक शास्त्र हे द्वितीय पेपरमध्ये असते. ज्यांनी पेपर 2 निवडलेला आहे, 2 पेपर त्यांना द्यायचा आहे, जे की आपण 6 ते 8चा पेपर म्हणतो, तर त्यामध्ये सामाजिक शास्त्र असते, 60 मार्काला असते. <clears throat> सामाजिक शास्त्रामध्ये फक्त समाजशास्त्रच असते का सर, असे पण काही प्रश्न विचारतात मित्रांनो. आता सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास, भूगोल, त्यानंतर अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, नागरिकशास्त्र या विषयांचा समावेश असतो एकत्रितपणे आणि 60 मार्काचा हा पेपर असतो. आणि यालाच जे ऑरमध्ये जे पेपर आहे, जे की सायन्स फॅकल्टीचे विद्यार्थी निवडत असतात, सायन्स मॅथचा पेपर, तो पण 60 मार्काला आहे, द्वितीय ज्यांचा द्वितीय पेपर आहे त्यांच्यासाठी. चला पुढे पाहूया. गणित विज्ञान किती मार्काला असते? आता सांगितलं मी तुम्हाला की गणित विज्ञान हा पेपर 60 मार्काला असतो, पण प्रथम पेपर ज्या विद्यार्थ्यांनी फक्त पहिली ते पाचवीसाठी म्हणजे प्रथम पेपर निवडलेला आहे त्यांना सुद्धा प्रत्येकाला 30 मार्काला गणित हे कंपल्सरी आहे. पहिल्या पेपरमध्ये 30 मार्काला गणित हे सर्वांसाठी आहेच, पण द्वितीय पेपरमध्ये ज्यांनी गणित आणि विज्ञान हा पर्याय निवडला आहे त्यांनाच फक्त गणित आहे. दुसरा पेपर देणाऱ्याला गणित हा विषय प्रत्येक विद्यार्थ्याला कंपल्सरी नाही. गणित विज्ञान ऐवजी त्यांना समाजशास्त्र, सामाजिक अध्ययन हा पेपर आहे आणि तो पेपर 60 मार्काला आहे. हा ऑरमध्ये असलेला पेपर, ऐच्छिक असलेला पेपर गणित विज्ञान, याला ऑरमध्ये सामाजिक शास्त्र हा पेपर असतो. चला पुढे पाहूया.
पास होण्यासाठी किती गुण घ्यावे लागतात? बरेच विद्यार्थ्याचा प्रश्न असतो की सर, पास व्हायला किती गुण घ्यावे लागतात? आता पहा, या ठिकाणी मित्रांनो सांगतो की सामान्य प्रवर्गामध्ये जर विद्यार्थी असेल तर त्याला 150 पैकी 90 गुण घ्यावे लागतात, म्हणजे 60% स्कोरिंग आपली त्या ठिकाणी होती. आणि जर समजा SC, ST, OBC, दिव्यांग असेल तर त्यांना 55% गुण घ्यावे लागतात, म्हणजेच 150 पैकी 83 गुण घेणं आवश्यक आहे. काही विद्यार्थी म्हणतात 81.5 आहे, 82 आहे, तर सरळ मित्रांनो सांगतो की अर्धा मार्क इकडं तिकडं करू नका, सरळ 83 मार्क घ्या, 83 मार्काला पास असते. पेपर कोणत्या स्वरूपाचा असतो या ठिकाणी बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी आता पहिल्यांदाच पेपर देत आहेत काही विद्यार्थी की पेपराचं स्वरूप काय काय आहे. तर या ठिकाणी MCQ paper असतो, बहुपर्यायी प्रश्न असतात आणि एकूण 150 प्रश्न असतात. या ठिकाणी बरेच जण विचारतात की सर, निगेटिव्ह सिस्टीम आहे का? नकारात्मक गुण नाही त्या ठिकाणी, जरी आपला एखादा पर्याय चुकला तरी काही हरकत नाही. आणि म्हणून पेपर सोडवत असताना सर्व प्रश्न अटेम्प्ट केले पाहिजे, सर्व प्रश्न आपण सोडवले पाहिजे, जेणेकरून आपले हातचे मार्क जाता कामा नयेत. पेपर कोणत्या स्वरूपाचा असतो? आता सांगितलं की MCQ बहुपर्यायी स्वरूपाचा असतो. या ठिकाणी 150 प्रश्न आणि नकारात्मक गुण नाहीत. भाषेच्या पेपरमध्ये उतारा व काव्यपंक्ती असतात का? तर हो, भाषेच्या पंक्तीमध्ये उतारा असतो, काव्यपंक्ती असतात आणि त्या उतार्यावर आधारित प्रश्न असतात आणि कवितेवर आधारित प्रश्न असतात. गद्य उतारा, पद्य उतारा दोन्ही असतात. त्यामध्ये त्या उतार्यावर आधारित 3 मार्काचा असते आणि 3 मार्काचं, 2-3 मार्काचं जे आहे ते व्याकरणावर आधारित, जसे की समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचार, म्हणी यावर आधारित असलेले प्रश्न असतात. महाराष्ट्र TET आणि CTET मधील मुख्य फरक काय आहे? बघा, आता महाराष्ट्रामध्ये आपण TET परीक्षा घेतो, केंद्रामध्ये CTET परीक्षा घेतात, याच्यामध्ये फरक काय आहे नेमका? आणि बरेच विद्यार्थी विचारतात की सर, CTET pass झाल्याच्या नंतर TET द्यावं लागते का? तर ते सांगतो मित्रांनो, CTET आणि TET ही परीक्षा समकक्ष आहे, दोन्ही परीक्षा एकमेकांना समान आहेत आणि म्हणून जे विद्यार्थी CTET pass आहेत त्यांना TET देण्याची आवश्यकता नाही. आणि या ठिकाणी तुम्हाला फरक सांगतो मित्रांनो की CTET ही परीक्षा जी आहे त्याचा जे स्तर आहे ते राष्ट्रीय स्तर आहे, राष्ट्रीय स्तरावरची केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा आहे आणि महा TET हे महाराष्ट्रापुरती मर्यादित आहे. या ठिकाणी राज्य महाराष्ट्र शासन किंवा महाराष्ट्र राज्य ही परीक्षा आयोजित करते. आणि नोकरी मिळवत असताना नोकरीसाठी आपल्याला CTET केंद्र सरकारच्या ज्या शाळा असतात, केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय, रेल्वेच्या शाळा, ह्या ज्या शाळा असतात तर त्या ठिकाणी CTET परीक्षा उत्तीर्ण असलेला विद्यार्थी चालतो. आणि राज्य पातळीवरच्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा असतात त्या ठिकाणी TET असला तरी चालतो, CTET असला तरी पण चालतो. चला आता या परीक्षेची वैधता किती आहे, वैधता म्हणजे व्हॅलिडिटी किती आहे. CTET परीक्षा पास झाल्याच्या नंतर आपण ते प्रमाणपत्र जे आहे ते आपण आयुष्यभरासाठी वापरू शकतो मित्रांनो. पूर्वीच्या आधीच्या काळामध्ये 2020 पूर्वी त्याची व्हॅलिडिटी 7 वर्ष होती, पण आता त्या ठिकाणी व्हॅलिडिटी जी आहे त्याची वैधता जी आहे ते आजीवन केलेली आहे. आणि महा TET या परीक्षेचा सुद्धा आजीवन असाच व्हॅलिडिटी ठेवलेली आहे. या ठिकाणी CTET परीक्षा CBSE board घेते, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ ही परीक्षा घेत असते आणि या ठिकाणी आपली महा TET परीक्षा महाराष्ट्र शासन घेत असते. परिसर अभ्यास कोणत्या पेपरसाठी असतो? फक्त पेपर 1 साठी 1 ते 5 ला परिसर अभ्यास हा विषय असतो, ज्याला आपण पर्यावरण अध्ययन असं म्हणतो. गणित कोणत्या पेपरसाठी? बघा, पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीसाठी गणित असते, परंतु या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, जे विद्यार्थी 1 ते 5 साठी प्रथम पेपर देणार आहेत त्या प्रत्येकाला पण 30 मार्काला गणित हे कंपल्सरी आहे. 30 मार्काला गणित हे कंपल्सरी आहे पेपर पहिला देणाऱ्या विद्यार्थ्यासाठी. पण पेपर दुसरा जे विद्यार्थी देणार आहेत त्यांना गणित हा विषय ऐच्छिक आहे. त्यांनी गणिताचा पेपर सोडवला तरी चालते, नाही सोडवला तरी त्यांना सामाजिक विज्ञान हा पेपर सोडवावा लागतो. कारण गणित आणि विज्ञान यासाठी ऑरमध्ये जो पेपर आहे तो सामाजिक शास्त्र पेपर आहे, जो आपण परीक्षा फॉर्म भरत असताना निवडलेला आहे तोच पेपर आपण सोडवला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो मित्रांनो की बालमानसशास्त्र दोन्ही पेपरमध्ये असते का? तर हो, दोन्ही पेपरमध्ये बालमानसशास्त्र असते आणि बालमानसशास्त्र दोन्ही पेपरमध्ये असते आणि हिंदीमधून असते. हिंदी आणि इंग्लिश हे त्याचं माध्यम असते. हिंदी आणि इंग्लिशच्या माध्यमातून आपण बालमानसशास्त्र म्हणजेच बालमनोविज्ञानचे प्रश्न सोडवू शकतो. या ठिकाणी जे फरक आहे 30 मार्काला तर असते दोन्ही ठिकाणी. फरक काय आहे की पेपर पहिल्यामध्ये जे आहे तो वयोगट आहे 6 ते 11, 6 ते 11 या वयोगटाच्या अनुषंगाने प्रश्न विचारतात आणि पेपर दुसरा जो आहे त्या ठिकाणी 11 ते 14 या वयोगटातील विद्यार्थ्यांवर आधारित प्रश्न विचारतात. हा या ठिकाणी थोडासा फरक आहे.
पेपर सोडवण्याची एक मुख्य ट्रिक बघा. आता पेपर सोडवत असताना बऱ्याचदा काय होते माहिती आहे का, की अवघड पेपर दिसल्याच्या नंतर आपण हे घाबरून जातो. या ठिकाणी आता आपण आपल्या येत असलेल्या प्रश्नाचे उत्तर सुद्धा आपण व्यवस्थित देत नाही. आधी सोपे आणि निश्चित उत्तर असलेले प्रश्न सोडवा आणि मग नंतर अवघड प्रश्न सोडवा. या ठिकाणी सांगतो तुम्हाला, अवघड प्रश्न सोडवल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला काही प्रश्न येत नसतील. आता या ठिकाणी बी किंवा सी हा एकच पर्याय धरून तुम्ही तुक्की लावा, कारण तुक्की लावल्यामुळे काय होईल माहिती आहे का, बी किंवा सी या दोन्हीपैकी एकच पर्याय घेऊन तुम्ही सरळ पुढे जा. ए हे आन्सर शक्यतो नसते आणि डी सुद्धा शक्यतो नसते, एक तर असते तर बी असते किंवा सी असते. तुम्ही बी घ्या किंवा सी घ्या आणि एकच शेवटपर्यंत तुम्ही चला, म्हणजे ज्यामुळे तुम्हाला काही निश्चित असे मार्क मिळू शकतात. चला पुढे बघूया, कोणत्या प्रकारच्या प्रश्नांचा सराव करावा. पहा, आता या ठिकाणी CTET परीक्षा देत असताना तुम्हाला सांगतो मित्रांनो की संकल्पनात्मक प्रश्न आपण सोडवले पाहिजे, अध्यापनावर आधारित प्रश्न सोडवले पाहिजे. मागील वर्षाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न रिपीट होत नाहीत, पण त्या प्रकारचे प्रश्न येतात, त्या प्रकारच्या प्रश्नांचा आपण सराव केला पाहिजे. परिस्थितीजन्य प्रश्न सोडवले पाहिजे. परिस्थितीजन्य म्हणजे काय, एक शिक्षक विद्यार्थ्यांना वर्गामध्ये चर्चा करायला सांगत आहे तर तो विद्यार्थ्यांचे कोणते कौशल्य विकसित करण्याचा प्रयत्न करत आहे असा प्रश्न विचारला तर त्या ठिकाणी आपण भाषिक कौशल्य हे आपण त्याचं उत्तर दिलं पाहिजे. कारण तो शिक्षक काय करत आहे, कोणत्या परिस्थितीमध्ये कुठलं विद्यार्थ्याचं कौशल्य विकसित करत आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार प्रश्न सोडवले पाहिजे. चला पुढे पाहूया, कोणत्या प्रकारची पुस्तके वाचावीत. NCERT चे इयत्ता पहिली ते आठवी हे पुस्तकं फार महत्त्वाचे आहेत मित्रांनो. या ठिकाणी त्यामध्ये आपण बालमानसशास्त्र, त्यानंतर पेडागॉजी बेस्ड पुस्तके, मागील वर्षाचे प्रश्नसंच हे फार आपल्याला उपयुक्त ठरतात, ज्यामुळे की आपला CTETचा अभ्यासक्रम सोपा ठरतो. आता या ठिकाणी तुम्हाला एक परीक्षेतील महत्त्वाचा जो मुद्दा सांगायचा मित्रांनो, की परीक्षामध्ये पेपर सोडवत असताना या ठिकाणी ही जी परीक्षा आहे CTET केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा, या ठिकाणी आपण विषयामध्ये किती हुशार आहोत यापेक्षा आपण पेपर कसा सोडवतो आणि कोणत्या ट्रिकनं सोडवतो हे फार महत्त्वाचं आहे. कारण पेपर ट्रिकी आहे, ट्रिक्स या ठिकाणी वापरायचे आहेत, त्यानुसार आपण चांगले मार्क मिळवू शकतो या ठिकाणी आणि पात्र होऊ शकतो. तर पेपर सोडवत असताना आपल्याला काही सकारात्मक आणि नकारात्मक पर्याय दर्शवणारे शब्द आहेत ते शब्द ओळखता आले पाहिजे. जसे की काही काही शब्द नकारात्मक असतात. पुस्तक केंद्रित, एखाद्या पर्यायामध्ये जर पुस्तक केंद्रित हा शब्द आहे तर तो पर्याय आपला उत्तराचा नसतो, तो टाळला पाहिजे. दंड देना, डराना, सजा, भय, डांटना असे शब्द आपण टाळले पाहिजेत. असे शब्द जर पर्यायामध्ये असतील तर तो आपला उत्तराचा पर्याय नसतो. व्याख्या करना, परिभाषा, पाठ्यपुस्तक, सिलेबस पर जोर असे जर प्रश्न पर्यायामध्ये जर शब्द असतील तर ते शब्द पर्याय आपला उत्तर नसतो. अंक के लिए प्रतिस्पर्धात्मक शिक्षा, रोजगार, व्यावसायिक शिक्षा, खाली स्लेट, उपेक्षा करना, तुलना करना, केवल, सिर्फ, ही, निष्क्रिय, शिक्षक केंद्रित, नामांकन या पृथक्करण, बांटना, कलनविधि, अनुशासन रखना, ग्रेडिंग, हाय रँकिंग, स्मरण करना, याद करना, रटना, कंठस्थ, मानकीकृत, हतोत्साहित करना अशा प्रकारचे जर शब्द एखाद्या पर्यायामध्ये असतील तर तो पर्याय आपलं उत्तर नसतो, हे लक्षात ठेवा मित्रांनो. कारण हे निगेटिव्ह वर्ड्स आहेत. ह्या निगेटिव्ह आपल्याला एखाद्या ठिकाणी आपल्याला पेपर सोडवत असताना आपणास एखादा पर्याय लक्षात येत नसतील तर हे शब्द कुठे कोणत्या पर्यायामध्ये आहेत हे पहा आणि तो पर्याय टाळण्याचा प्रयत्न करा. CTET परीक्षेतील सकारात्मक शब्द बघा. आता सकारात्मक शब्द कोणते आहेत? CTET exam देत असताना पॉझिटिव्ह शब्द जे आहेत ते आधुनिक, बालक केंद्रित, वैज्ञानिक उत्तर. निगेटिव्ह शब्द जे आहेत ते आपण पाहिले, दंड, रटंत, भय, गलत उत्तर. तर या ठिकाणी बालक केंद्रित असे जर शब्द असतील, आता या ठिकाणी पहा, बालक केंद्रित दृष्टिकोन, विद्यार्थी केंद्रित शिक्षण, सक्रिय सहभाग, स्व अनुभव द्वारा सीखना, सीखने की स्वतंत्रता, रुचि आधारित शिक्षण, सीखने के सिद्धांत, रचनावादी दृष्टिकोन, अर्थपूर्ण अधिगम, खोज आधारित अधिगम, अनुभव आधारित अधिगम, अध्यापन विधियां, गतिविधि आधारित शिक्षण, परियोजना विधि, समस्या समाधान विधि, खेल खेल में सीखना, सहकारी अधिगम, चर्चा विधि, सामाजिक भावनात्मक विकास, त्यामध्ये आत्मसन्मान, आत्मविश्वास, सहयोग, त्याचबरोबर शिक्षक की भूमिका, मार्गदर्शक, सहाय्यक, प्रेरक, परामर्शदाता, संवेदनशील शिक्षक. आता भाषा आणि अधिगममध्ये अभिव्यक्ती की स्वतंत्रता, संवाद, मूल्यांकनमध्ये या ठिकाणी सतत एवं व्यापक मूल्यांकन, निर्माणात्मक मूल्यांकन, निदानात्मक मूल्यांकन, सीखने के लिए मूल्यांकन, फीडबॅक, समावेशी शिक्षा, समान अवसर, व्यक्तिगत भिन्नताओं का सम्मान, विशेष आवश्यकता वाले बच्चे, लचीला पाठ्यक्रम, बाल विकास, संपूर्ण विकास, विकास की निरंतर प्रक्रिया, अशा प्रकारचे जर समजा पॉझिटिव्ह शब्द जर असतील तर ते आपलं उत्तर होते, ते पर्याय आपल्या उत्तराचे असतात, हे लक्षात घ्या. कारण हे शब्द जे आहेत या ठिकाणी तुमचा अभ्यासाला जोड देणारे हे शब्द आहेत. जवळपास या ठिकाणी या शब्दांवर आधारित हे जर शब्द एखाद्या विद्यार्थ्याने पाठ केले तर किंवा लक्षात ठेवले तर हे शब्द कमीत कमी तुम्हाला 40 मार्काचा पेपर कव्हर करून देणारे आहेत मित्रांनो. आणि बाकीचे जे आहेत ते तुमच्या अभ्यासावर आधारित आहेत. 40 मार्काचा पेपर या शब्दांवर कव्हर होत असतो आणि म्हणून हे शब्द तुम्ही लक्षात ठेवा. जर का तुम्हाला अशाच प्रकारच्या ट्रिक्स शिकायच्या असतील आणि CTET परीक्षेमध्ये 100% हमखास पास व्हायचं असेल तर तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिसत आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून माझ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता. आपल्याला स्क्रीनवर नंबर दिसत आहे, फक्त मेसेज करायचा मला की CTET exam, लगेच आपणास व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन करून अशा प्रकारच्या ट्रिक्स मी शिकवत असतो. दररोज परीक्षेतील प्रश्नांचा सराव करून घेत असतो आणि हा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे ते सर्वांसाठी उपयुक्त आहे. परीक्षा देणाऱ्या बऱ्याच विद्यार्थ्यांना या ग्रुपच्या माध्यमातून मी नोट्स पुरवलेल्या आहेत, प्रश्नांचा सराव घेतलेला आहे, अजूनही चालूच आहे. जर का तुम्ही अजूनही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन झाला नसाल तर जॉईन व्हा मित्रांनो. चला पुढे बघूया पेपर सोडवताना होणाऱ्या मुख्य चुका. बघा, आता पेपर सोडवत असताना होणाऱ्या मुख्य चुका काय आहेत. बऱ्याचदा माझ्या लक्षात आलेलं आहे की आपण पेपरला जातो, परंतु पेपरला गेल्याच्या नंतर आपण आपल्या भाषा कोणत्या निवडलेल्या आहेत हेच आपल्याला माहीत नसते. बऱ्याचदा तर आपला पेपर कोणता आहे हे माहीत नसते. आपण बऱ्याचदा पर्यवेक्षकांना विचारतो की सर माझा पेपर कोणता आहे, ते काय सांगणार, कारण आपल्या हॉल तिकीटवर आपले विषय असतात हे लक्षात ठेवा. आपण भरलेला जो फॉर्म आहे CTETचा कन्फर्मेशन पेजवर आपले विषय असतात हे लक्षात ठेवा, त्यानुसार अभ्यास करा. कारण अरिहंत बुक असो किंवा कुठलेही बुक असो त्यामध्ये सर्व विषयाचा अभ्यासक्रम दिलेला असतो. सर्व बुक वाचन करत बसण्याची गरज नाही. आपण जे निवडलेल्या भाषा आहेत त्याच भाषेचा अभ्यास करा आणि आपला जो पेपर आहे निवडलेला, जे सामाजिक शास्त्राचा असेल किंवा गणित विज्ञानचा असेल, त्यानुसार ते पेपर तुम्ही सोडवायचा आहे. पेपर सोडवताना होणाऱ्या मुख्य चुका ज्या आहेत त्या सांगतो मित्रांनो. प्रश्न नीट न वाचणे, टॅग वर्ड्स म्हणजे सकारात्मक किंवा नकारात्मक जे शब्द आहेत ते शब्द दुर्लक्षित करणे आणि वेळेचे नियोजन न करणे. वेळेचे नियोजन करून पेपर सोडवा. जर आपण सुरुवातीला काही प्रश्न सोडवण्यामध्ये जास्त वेळ घातला तर मग शेवटचे प्रश्न आपण न वाचन करताच त्याला टिक करत असतो, ते काही उपयोगाचं होणार नाही. म्हणून वेळेचे नियोजन करा. पेपर कोण देऊ शकतो? D.Ed B.Ed झालेले विद्यार्थी पेपर देऊ शकतात. त्याचबरोबर अंतिम वर्षाचे विद्यार्थीही या परीक्षेसाठी पात्र आहेत. परीक्षा वर्षातून किती वेळा होते? तर परीक्षा साधारणपणे वर्षातून 2 वेळा परीक्षा होते. परीक्षेची फीस किती आहे मित्रांनो? या परीक्षेसाठी जनरलसाठी 1000 रुपये आणि एका पेपरसाठी, आणि 2 पेपर द्यायचे असतील तर 1200 रुपये फीस आहे. SC, ST आणि OBC साठी 500 किंवा 600 रुपये फीस आहे. परीक्षा किती वेळा देता येते? परीक्षा देण्यासाठी, CTET परीक्षा देण्यासाठी कोणतीही मर्यादा नाही. कितीही वेळा तुम्ही पास होईपर्यंत परीक्षा देऊ शकता. प्रमाणपत्राची वैधता किती आहे? एकदा CTET परीक्षा पास झाल्याच्या नंतर 2020 पूर्वी असा GR होता की 7 वर्षामध्ये तुम्हाला पुन्हा परीक्षा पास व्हावी लागायची, परंतु आता तसं नाही मित्रांनो, की लाईफ टाईम व्हॅलिडिटी केलेली आहे आणि ही एक वेळेस परीक्षा पास झाली तर तुम्हाला पुन्हा परीक्षा पास व्हायची गरज नाही. परीक्षा पास झाल्यावर नोकरी कुठे मिळू शकते? बघा, CTET परीक्षा ही क्वालिफाईंग एक्झाम आहे, कारण केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा आहे. ती स्पर्धा परीक्षा नाही, ती एक पात्रता परीक्षा आहे. त्यामुळे ती जर पात्रता मिळवली तुम्ही तर KVS केंद्रीय विद्यालय संघटनमध्ये, NVS Navodaya Vidyalaya समितीमध्ये, त्याचबरोबर आर्मी पब्लिक स्कूल, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या बी स्कूल आहेत त्या सर्व शाळांमध्ये आपल्याला केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पास झाल्यानंतर शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते. जर का मित्रांनो तुम्ही प्रथम भाषा म्हणून मराठी निवडली असेल तर कमेंटमध्ये मराठी असं टाईप करून सांगा. तर या ठिकाणी आपणास सांगितलेली माहिती मित्रांनो सर्वांना समजलेली असेल. जर का तुम्ही अजूनही तुमच्या मनामध्ये एखादा प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून तो प्रश्न विचारू शकता. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जर का तुम्ही अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. जे घंटीचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस केले नसेल तर प्रेस करा, जेणेकरून नवीन येणारे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर CTETचा अभ्यास करणाऱ्या इतर परीक्षापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. थांबूया या ठिकाणी.